नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि आपण बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सी आर एसच्या नवीन पोर्टलमधून जन्म मृत्यू नोंदणी संबंधीची माहिती घेणार आहोत. जन्म मृत्यू विवाह नोंदणी हे जे आहे हे ग्रामपंचायतमध्ये आपण नोंदणी करत असतो. त्याच्यामध्ये जन्म मृत्यू याच्यासाठी नवीन सी आर एसचे जे पोर्टल आहे ते शासनाने लॉन्च केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बरेच प्रॉब्लेम्स आहेत. बऱ्याच जणांच्या जुन्या नोंदी होत नाही आहेत, नवीन नोंदी जे आहेत ते एकवीस दिवसाच्या वर गेल्या कारणानं त्यासुद्धा नोंदी आपल्याला या पोर्टलवर करता येत नाही. परंतु सर्वच्या सर्व नोंदी या पोर्टलवर करता येतात, हा सगळ्यात महत्त्वा महत्त्वाचा आहे. ठीक आहे, बऱ्याच जणांना ते कसं करायचं हे माहीत नाही, त्या कारणाने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये त्याबाबत माहिती घेणार आहोत. आता माझ्याकडे एक जे नोंद आहे ती नोंद आहे जे ॲक्सिडेंटल डेथची. ठीक आहे, सदर व्यक्ती हा ॲक्सिडेंटली डेथ झालेला आहे आणि ॲक्सिडेंटल डेथ झाल्या कारणानं त्याची जी नोंद आहे ते एकवीस दिवसा या कालावधीमध्ये आपल्याला करता आली नाही, कारण त्याचा पी एम रिपोर्ट यायचा होता त्या कारणाने. ठीक आहे, तर पी एम रिपोर्ट आल्यानंतर आपण याची नोंद जी आहे त्या सदर व्यक्तीची, त्या मयत व्यक्तीची नोंद आपण आज करणार आहोत. आता हे जे नोंद आहे ते नोंद कशी करायची हे सुद्धा आपण बघणार आहोत. त्याचबरोबर या नोंदीवरून इतर नोंदी तुम्ही कशा करू शकता हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण त्याचं कारण महत्त्वाचं आहे, कारण की ज्या नोंदी ज्या मृत्यूच्या नोंदी तुम्हाला बाकीच्या डेटमध्ये मागच्या डेटमध्ये करायच्या असतात त्या नोंदी याच्यामध्ये होत नाहीत. त्याचं एक मुख्यत्वे कारण असं आहे की याच्यामध्ये तुम्हाला फी अँड अकाउंट डिटेल्समध्ये ॲड पेमेंट डिटेल्समध्ये जाऊन त्याची एक रिसिप्ट Generate करायची आहे आणि रिसिप्ट Generate केल्यानंतरच तुम्हाला त्याची नोंद करता येते. ठीक आहे, तर तुम्ही हे सुद्धा याच्यामध्ये बघू शकता. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की कशा प्रकारे आपण या व्यक्तीची जी आहे ते रिसिप्ट Generate होईल आणि रिसिप्ट Generate झाल्यानंतर त्याची नोंद कशी केल्या जाईल हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम प्रत्येकाने सी आर एसचं नवीन पोर्टल लॉग इन करून घ्यायचं आहे. पोर्टल लॉग इन झाल्यानंतर वर तुम्ही बघू शकता इथं त्याची वेबसाईट दिलेली आहे D C dot C R C R S O R G I dot G O V dot in. ठीक आहे, ही त्याची वेबसाईट आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर तुमचा I D password टाकायचा आहे. I D password टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं डॅशबोर्ड जे आहे ते तुमच्यासमोर शो होईल. याच्यात होम टॅबवर तुम्ही बघू शकता की बऱ्याच प्रकारचे ऑप्शन याच्यामध्ये दिलेले आहेत. तुम्ही डायरेक्टली जर डेथवर गेले आणि रजिस्टर डेथ जर केलं तर तुमची जे मृत्यूची नोंद आहे ते एकवीस दिवसाच्या पुढे गेल्या कारणानं तुमची नोंद होणार नाही. ठीक आहे, किंवा तुम्ही जबरदस्तीनं त्याच्यात जर नोंद करायला करायला गेला तर तुम्हाला रिसिप्ट नंबर मागेल आणि त्यावेळेस तुमच्याकडे रिसिप्ट नंबर उपलब्ध करत नसल्याने तुम्ही ते नोंद तिथं रजिस्टर करू शकणार नाही. हे अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स सॉल्व तुम्हाला करायचे आहेत, त्याच्यासाठी हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. इथं जे आहे ते इथं बघू शकता पाच आठ दोन हजार चोवीस म्हणजे आजची तारीख आहे आणि जे डेटची तारीख आहे ते आहे नऊ सात. ठीक आहे, म्हणजे जवळजवळ एक महिना लेट ही जी आहे नोंद आपण करत आहोत. इथं याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल की घटना नोंदीपूर्वी जाण्याकडे आपल्याकडे सर्व आवश्यक कागदपत्रे आहेत का ते तपासा. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण असं आहे की ही जी डेट आहे, ही नोंद आहे या डेटची, ही एकवीस दिवस पुढे गेल्या कारणानं, ठीक आहे, एकवीस दिवसाच्या त्या वेळेत नसल्या कारणानं तुम्हाला सदर डॉक्युमेंट जे आहे ते अपलोड करायचं आहे. त्याच्यासाठी तुमचा पी पी एम रिपोर्ट असेल किंवा मृत्यूचा अहवाल असेल किंवा मॅजिस्ट्रेट यांचे आदेश असतील, अशा प्रकारचे विविध जे आहेत ते ऑप्शन तुमच्याकडे आहेत त्याच्यामध्ये अपलोड करण्यासाठी. त्याचबरोबर रिसिप्ट नंबर या पोर्टलवरून जो Generate होणार आहे तो सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर असेल तर तुम्ही यस करायचा आहे. ठीक आहे, रिसिप्ट नंबर पहिले ज्यांनी मारलेले असेल त्यांना नक्कीच ही माहिती माहीत आहे, परंतु ज्यांना माहीत नाही ते सुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे, इथं होम, बर्थ, डेथ, ठीक आहे, ॲडॉप्शन, त्याच्यानंतर user management, generic master, fee and account detail नावाचं एक ऑप्शन आहे. ठीक आहे, इथून होमच्या टॅबवरून शेवटी दोन नंबरला जायचं आहे. त्याच्यानंतर fee manage manage fee, payment account आणि add new payment details, add view payment डिटेल्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर याच्यावर क्लिक केल्यानंतर आज महत्त्वाचं असं आहे की आज जे आहे ते पोर्टल खूप स्लो आहे, त्या कारणानं इथं आपल्याला रेकॉर्ड करत असताना हा व्हिडिओ याच्यामध्ये तुम्हाला थोडासा प्रॉब्लेमसुद्धा येऊ शकते, तुमच्या स्क्रीनवर थोडंसं दिसणारसुद्धा नाही कधी कधी, तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, आपण गेलेलो आहोत पेमेंट डिटेल्सवर. इथं Generate पेमेंट रिसिप्ट म्हणून एक ऑप्शन आहे. आता Generate पेमेंट रिसिप्ट याचा काय अर्थ आहे आणि याच्यामध्ये काय काय ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत ते सुद्धा महत्त्वाचे आहे. ठीक आहे, मी आधी सांगितलेलं आहे पोर्टल खूप स्लो आहे. पोर्टल स्लो असल्याकारणाने तुम्हाला कधी कधी ते जे स्क्रीन आहे ते दिसायला थोडासा प्रॉब्लेम जाईल किंवा रिफ्रेश होईल. ठीक आहे, इथं सर्वप्रथम ॲप्लिकंट म्हणजे ज्याच्या नावे तुम्ही ॲप्लिकंट आहे, जो अर्जदार आहे त्याचं नाव याच्यामध्ये टाकू शकता. मयत व्यक्तीचं नाव टाकायचं नाही, कारण ग्रामपंचायतमधून कोणत्याच मयत व्यक्तीच्या नावानं दाखला निघत नाही, मृत्यूचा दाखला सोडून. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं इव्हेंट म्हणून एक ऑप्शन आहे. आता इव्हेंटमध्ये तुम्हाला जन्माची जर नोंद असेल तर त्याच्यावर तुम्हाला याच्यामध्ये डेट जशी जन जशी आपण जन्म मृत्यूची नोंद करत आहोत तशी जन्माची नोंदसुद्धा तुम्ही एकवीस दिवसाच्या पुढे गेले असेल तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये करू शकता. ऑलरेडी बर्थ डेट दोनपैकी कोणती नोंद असेल आणि त्याच्यात तुमच्या याच्यात ॲड नेम म्हणजे नाव समाविष्ट नसेल तर तुम्ही ॲड नेममध्ये जाऊनसुद्धा ते चेंज करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर फॉरेन बर्थ असेल म्हणजे बाहेर देशातलं असेल, ॲडॅप्शन असेल, स्टील डेथ स्टील बर्थ असेल आणि डेथ असेल, एवढे प्रकारचे ऑप्शन जे आहेत ते इव्हेंटमध्ये तुम्हाला दिलेले आहे. आता आपल्याला जे आहे ते डेटची माहिती द्यायची आहे, बर्थ आणि डेट सेम आहे. ठीक आहे, आणि हे मधातले जे ऑप्शन आहेत ते मोस्ट इम्पॉर्टंट असं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला ते आवश्यक आहेतच असं नाही, फक्त नाव जर नसेल तरच तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता, बाकीच्याची काही आवश्यकता नाही असं मला वाटते. आणि तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून जसे बर्थ आणि डेटचं करता तसंच तुम्ही इतर ऑप्शन्स यूज करूनसुद्धा बघू शकता. डेटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पर्पोज येणार आहे. आता पर्पोज म्हणजे काय आहे की तुम्ही मृत्यूची जी नोंद आहे ते केल्यानंतर त्याच्यासाठी तुम्ही जे रिसिप्ट आता Generate करत आहात त्या रिसिप्टमध्ये तुम्हाला कोणते कोणते ऑप्शन दिलेले आहेत. Report between twenty two to thirty days from the date of occurrence of the event. ठीक आहे, सदर मृत्यूची नोंद एकवीस दिवसाच्या पुढे गेली असेल तर आणि एकवीस दिवसापासून तीस दिवसापर्यंत असेल तर ही रिसिप्ट तुम्हाला मारता येते. इथं बघा एक नंबरला, ठीक आहे, त्यानुसार त्याचा अमाऊंट इथं ठरवल्या जाईल. आता अमाऊंट काय आहे तर ते इथं दोन रुपये आहे. ठीक आहे, आता ते सबमिट कुठं करायचं, पेमेंट कसं करायचं हे पुढची प्रोसेस आहे, पण सर्वात पहिले हे महत्त्वाचं आहे, पर्पोज जे आहे ते महत्त्वाचं आहे. बावीस ते तीस दिवसाच्या मध्ये जर मृत्यूची नोंद असेल तर तुम्ही हे रिसिप्ट मारायचे. ठीक आहे, त्याच्यानंतर एकतीस दिवस, जसं मृत्यू होऊन एकवीस दिवस झालेले आहेत आणि एक वर्षाच्या आधी आहे, ठीक आहे, एकतीस एकतीस दिवस आणि एक वर्षाच्या आधी जर असेल तर हे रिसिप्ट मारायचे आहे. त्याच्यानंतर एक वर्षाच्या वर जर गेलेलं असेल, जसं आता एका मित्राने माझ्या कमेंट केलेली आहे, तुम्ही तर बघू शकता की सर एकोणीसशे ऐंशीची जन्म नोंद कशी करायची. ठीक आहे, तर अशाच प्रकारे इथं डेटवरच्या जागी बर्थवर जायचं आहे. पर्पोजमध्ये तुम्ही इथं बघू शकता रिपोर्ट आफ्टर वन इयर. ठीक आहे, एका वर्षानंतरची नोंद आहे ना ते, कारण आज जे आहे ते पाच ऑगस्ट आहे आणि पाच ऑगस्टपासून एक वर्षापर्यंत तुम्ही ह्या वरच्या दोन नोंदीसाठी रिपोर्ट करू शकता. ठीक आहे, त्याच्यासाठी रिसिप्ट Generate करू शकता. परंतु जर ते एक वर्षाच्या पुढे गेलं, ठीक आहे, तर तुम्ही हे ऑप्शन निवडायचं तीन नंबरचं. ठीक आहे, एकोणीसशे ऐंशीवाल्यानं याच्यात रिपोर्ट करायचा आहे. हे जे मित्र आहेत आमचे, त्यांचं नाव याच्यामध्ये दिलेलं आहे, समथिंग्स न्यू म्हणून एक त्यांचं चॅनल दिसतं आहे मला. त्याच्यामध्ये सहा दिवसाच्या आधी त्यांनी मला कमेंट दिलेली होती एका व्हिडिओवर. तर याच्यामध्ये बघा तुम्ही report after one year from the date of जे मृत्यूची तारीख आहे ते एका वर्षाच्या पुढे गेलेली असल्याकारणाने तीन नंबरचं ऑप्शन निवडायचं आहे. जन्माची नोंदसुद्धा तशीच आहे. ठीक आहे, ठीक आहे, तर आपण डेथ मारत होतो, डेथवर जाणार पर्पोज. ठीक आहे, इथं एक वर्षाच्या नंतर गेल्या कारणानं तुम्हाला हे तीन नंबरची मारायची आहे. त्याच्यानंतर सर्च, जर तुम्हाला एखादा रेकॉर्ड सर्च करायचा आहे तर इथं वन ऑप्शन आहे. सर्चचं नॉर्मली तुम्ही पेमेंट जे रिसिप्ट आहे ते तुम्ही याच्यातून दिली नाही तरी चालते. सर्टिफिकेट जसं ॲडिशनल एक सर्टिफिकेट देत आहे तर ते फ्री देतात कोणत्या ग्रामपंचायतीला, परंतु आपल्या इथं वीस रुपये जनरली आपण फी घेतो. आणि डुप्लिकेट म्हणजे दोन कॉपी देत असाल तर त्याची प्लस प्लस करून सुद्धा तुम्ही याच्यामध्ये देऊ शकता. ठीक आहे, नॉन अवेलेबिलिटी सर्टिफिकेटसाठी सुद्धा याच्यामध्ये फी जे आहे ते सांगितलेले आहे पाच रुपये या पोर्टलला. तसे तुमच्या ग्रामपंचायत लेवलवर तुम्ही किती घेतात त्याच्यावर आहे. पॅनल्टीची सुद्धा फी याच्यामध्ये दिलेली आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत वेगवेगळ्या रिसिप्टचे. ठीक आहे, तर आपल्याला हे तीन महत्त्वाच्या रिसिप्ट आहेत. जर एकवीस दिवसाच्या पुढे आणि तीस दिवसाच्या आत असेल तर हे रिसिप्ट मारायचे आहे. एकतीस दिवसाच्या पुढे आणि एक वर्षाच्या आत असेल तर हे रिसिप्ट मारायचे आहे आणि एक वर्षाच्या नंतर झाले असेल तर हे रिसिप्ट मारायची आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता आता सदर नोंद जे आहे ते एकतीस दिवस ते एक इयरपर्यंत गेलेली आहे. ठीक आहे, किंवा एकतीस महिन्यापर्यंतसुद्धा गेलेली आहे. ठीक आहे, तर आपण पहिल्या नंबरची रिसिप्ट मारून बघू शकतो.
त्याच्यासाठी तुम्हाला जी अमाऊंट याच्यामध्ये टाकायची आहे ते अमाऊंटवर क्लिक करायचं आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. आता सदर ॲप्लिकंट आता जो मयत आहे त्याच्या व्यक्तीच्या नावाने आपल्याला आपण अर्जदार म्हणून टाकू शकत नाही, तर त्यांच्या पत्नीच्या नावाने, ठीक आहे, त्यांच्या पत्नीच्या नावाने जे आहे ते आपण रिसिप्ट Generate करत आहोत. इथं बघू शकता अशी रिसिप्ट तुम्ही Generate केलेली आहे. ठीक आहे. इथं काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम काल आल्या कारणाने इथं तुम्हाला तो क्लोजचा ऑप्शन दिलेला आहे. परत करून घेऊ आपण एकदा. परत केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की परत तोच जो पोर्टलचा आहे तो पोर्टलचा व्ह्यू आपल्याला इथं यायला पाहिजे. पोर्टलचा व्ह्यू आल्यानंतर सुरुवातीला आपण होमवर जाणार आहोत. होमवर गेल्यानंतर रिफ्रेश होईल. रिफ्रेश झाल्यानंतर फी अँड अकाउंटमध्ये, ॲडमध्ये, जनरेटमध्ये, जनरेटमध्ये गेल्यानंतर सदर, त्याच्यानंतर इव्हेंट टॅब, पर्पोज इथं बघू शकता तुम्ही. ठीक आहे, हे घेतलेली आहे बावीस ते तीस दिवसाच्या अंदर. ठीक आहे, आपली जी नोंद आहे ते बावीस ते तीस दिवसाच्या अंदरची गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर इथं अमाऊंट येईल आणि सबमिटचं ऑप्शन येईल. साईट जे आहे ते खूप स्लो असल्याकारणानं आपल्याला आज थोडासा प्रॉब्लेम जाणार आहे. व्हिडिओ जे आहे तो थोडासा लंबा होईल. इथं सबमिट करायचा आहे, तरी पण प्रत्येकाने हा व्हिडिओ जो आहे ते पाहून घ्यायचा. ठीक आहे. कॅश रिसिव्ह सक्सेसफुली म्हणून ऑप्शन आलेला आहे. सहा नंबरचं जे आहे चोवीस डबल झिरो सहा म्हणून एक ऑप्शन आपल्याला इथं झालेला आहे. ज्याच्या नावे आहे त्याचं नाव आलेलं आहे, ज्याची डेट कशासाठी आहे ते सुद्धा बघा. सर्व्हिस इन्फो खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच जण काय करतात, बाकी जे महत्त्वाचं टॅब आहे त्या टॅब सोडून जे आपण आता आपण आता जे पर्पोज निवडलेलं आहे ते सोडून दुसरेच रिसिप्टची जनरेटची एंट्री जे आहे मारून टाकतात आणि त्या कारणानं तुम्हाला ते रिसिप्ट नंबर जो आहे तो तिथं शो होत नाही. हे सुद्धा खूप महत्त्वाचं. प्रत्येकाने ज्या टॅबमध्ये तुम्हाला काम करायचं आहे त्याच टॅबमध्ये तुम्हाला इथं जायचं आहे. ठीक आहे. तर हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. अशा प्रकारचे तुम्ही रिसिप्ट जे आहेत ते Generate करायचे आणि रिसिप्ट Generate झाल्यानंतर पुढचं जे टॉप आहे ते आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मृत्यूची नोंद हे रिसिप्ट आता जे आपण रिसिप्ट मारलेली आहे नंबर सहाची ते यूज करून तुम्ही ते कशा प्रकारे हा मृत्यूची नोंद त्याच्यामध्ये ॲड करू शकता, तर ते सुद्धा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. मित्रांनो, आतापर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्या रिसिप्टविषयी प्रत्येक माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि ह्या माहितीच्या संबंधात तुम्हाला आणखी काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.